36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील डाभा देव्हारी समता फाउंडेशन, रोटी बँक फाउंडेशन, ग्राहक संरक्षण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यामध्ये डाभा ग्रामपंचायत आणि देव्हारी येथील सामाजिक कार्यकर्त्यांचा या शिबिराला मोलाचं सहकार्य लाभलेले आहे. या शिबिराला समता फाउंडेशनच्या वतीने नितीन सरांनी आणि वैद्यकीय अधिकारी कर्मचारी सावळदबारा येथील आरोग्य अधिकारी रेश्मा पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर सफल झाले. यामध्ये 150 पेशंटची आरोग्य तपासणी झाली आहे. यामधून 40 लोकांना नेत्रबिंदूंच्या शस्त्रक्रियेसाठी अगदी मोफत फाउंडेशनच्या स्वखर्चाने छत्रपती संभाजीनगर येथे नेलं आहे. दरम्यान मोतीबिंदू आढळल्यामुळे त्यांच्यावर मंगळवारी छत्रपती संभाजीनगर येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शिबिरामध्ये डॉक्टर आदित्य उमरे यांची सहकार्य टीम, यामध्ये राहुल हेल्लोडे सरपंच, सुनील दांडगे उपसरपंच, अनंता लोखंडे सदस्य, रामेश्वर सुरवडकर सदस्य, ईश्वर शेळके, विठ्ठल दांडगे, विजय जाधव, राजू ठोके, अंगणवाडी सेविका ज्योती हिल्लोर, आशा वर्कर संगीता कुल्ले, मदतनीस नंदाबाई जाधव आणि देव्हारी ग्रामपंचायतीच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराचे उद्घाटन माजी सरपंच पंडित राठोड, सोसायटीचे चेअरमन मेघराज चव्हाण यांच्या हस्ते झाले. तपासणी दरम्यान मोतीबिंदू आढळल्यामुळे त्यांच्यावर मंगळवारी छत्रपती संभाजीनगर येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर आदित्य उमरे, गुलाब राठोड, मेघराज जाधव, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष गोपाल चव्हाण, सुधाकर चव्हाण, गोविंद दला, जानकीराम पवार, मोहन चव्हाण, गोपाल राठोड, रमेश ठाकूर, प्रदीप नावकर आदी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.